काल 7 एप्रिलला शेअर बाजारात मोठा भूकंप झाला. शेअर बाजार उघडताच सेन्सेक्स 3000 अंकांनी खाली पडलं. निफ्टीमध्ये पण 900 अंकांनी मोठी घट झाली. बाजारात झालेल्या ह्या मोठ्या घसरणीचा फटका भारतातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींनाही बसलाय. अंबानी, अदानी आणि टाटा ग्रुपचे शेअर्स खाली आलेले आहेत. भारतातल्या अब्जाधीशांची नेमकी किती संपत्ती शेअर मार्केट पडल्यामुळे कमी झाली आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. भारतातले सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांच्या संपत्तीत 3.6 अब्ज डॉलर्सची घट झाली आहे, ज्यामुळे त्यांची एकूण संपत्ती 87.7 अब्ज डॉलर्सवर पोहोचली आहे. दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत असलेले gautam adani यांच्या संपत्तीत 3 अब्ज डॉलर्सची घट झाली आहे, ज्यामुळे त्यांची संपत्ती 57.3 अब्ज डॉलर्सवर आली आहे. याचबरोबर सावित्री जिंदाल आणि कुटुंबाची एकूण संपत्ती 2.2 अब्ज डॉलर्सने घसरून 33.9 अब्ज डॉलर्सवर आली आहे. तर शिव नाडर यांच्या संपत्तीत 1.5 अब्ज डॉलर्सची घट झाली आहे, ज्यामुळे त्यांच्याकडे 30.9 अब्ज डॉलर्स शिल्लक आहेत. जगभरातल्या अनेक अब्जाधीशांवर परिणाम करणाऱ्या व्यापक बाजारपेठेतल्या मंदीदरम्यान ही घसरण झाली आहे. जागतिक बाजारातल्या कमकुवतपणामुळे झालेल्या भारतीय बेंचमार्क निर्देशांकाच्या मोठ्या घसरणीमुळे या अब्जाधीशांच्या संपत्तीत घट झालेली आहे. सेन्सेक्स 3900 अंकांपेक्षा जास्त घसरलाय आणि निफ्टी निर्देशांक 22,000च्या खाली घसरला. त्यामुळे सर्व क्षेत्रांमध्ये व्यापक विक्री दिसून आली. विशेष म्हणजे निफ्टी मेटल आणि निफ्टी IT निर्देशांक अनुक्रमे 8% आणि 7% पेक्षा जास्त घसरले. जागतिक स्तरावर इतर प्रसिद्ध अब्जाधीशांच्या संपत्तीतही लक्षणीय घट झाली आहे. एलन मस्कची संपत्ती 130 अब्ज डॉलर्सने कमी होऊन 302 अब्ज डॉलर्सवर आली आहे. तर जेफ बेझोसची संपत्ती 45.2 अब्ज डॉलर्सने घसरली आहे, ज्यामुळे त्यांची एकूण संपत्ती 193 अब्ज डॉलर्सवर पोहोचली आहे. मार्क झुकरबर्ग आणि बर्नार्ड आर्नॉल्ट यांच्या संपत्तीतही लक्षणीय घट झाली आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे संपूर्ण जगातील अब्जाधीश तोट्यात असताना गुंतवणूकदार वॉरेन बफेट यांनी यावर्षी आतापर्यंत सुमारे 12.7 अब्ज डॉलर्स कमावले आहेत. याचा अर्थ असा की 3 भारतीय उद्योगपतींनी एकत्रितपणे कमावलेल्या कमाईपेक्षा एकट्या वॉरन बफेटने जास्त कमाई केली आहे. आता नेमकी काय कारणं आहेत शेअर मार्केट कोसळण्याची, तेही थोडक्यात पाहूयात. अमेरिकेने लादलेलं टॅरिफ, त्यांना इतर देशांनी शुल्क वाढवून दिलेलं प्रतिउत्तर, जगातल्या देशांमध्ये व्यापार युद्ध सुरू होण्याची शक्यता, याचबरोबर IT आणि मेटल क्षेत्राचं नुकसान आणि महागाईमुळे जगभरात मंदी येण्याची वर्तवण्यात आलेली शक्यता, या 5 कारणांमुळे शेअर मार्केट कोसळलेलं आहे. निर्यातदारांमध्ये निराशेचं वातावरण आहे, त्यामुळे सरकार ॲक्शन मोडवर आलंय. उद्या म्हणजे बुधवारी उद्योग मंत्रालय निर्यातदारांसोबत एक महत्त्वाची बैठक घेण्याची शक्यता आहे. बैठकीत निर्यातदारांसोबत चर्चा करून अनेक महत्त्वाची पावलं उचलली जाऊ शकतात. आता नेमकी काय पावलं सरकार उचलेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.